पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी नुमवीमध्ये सहपरिवार मतदान केलं.
आत्ता आपण आहोत नुमवी मराठी विद्यालय या मतदान केंद्रावर. आत्ता जिथं पालकमंत्री विजयकुमार देशमुख हे आपल्या परिवारासह मतदानासाठी आलेले आहेत.
सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी गुरुवारी मतदान उत्साही वातावरणात पार पडलं. पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी नूतन मराठी विद्यालय अर्थात नुमवीमध्ये येऊन मतदान केलं. यावेळी त्यांच्या समवेत त्यांच्या मातोश्री लीलावती देशमुख, नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, उर्वशी देशमुख यांची उपस्थिती होती. मतदारांचा उत्साह पाहता या निवडणुकीत भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी भरघोस मतांनी विजयी होतील असं पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
जगातील सगळ्यात मोठी लोकशाही असलेली आपला देश याचं आज मतदान होतं. मला असं वाटतं की आज मी मतदानाला आल्यावर चांगल्या संख्येने लोक ह्या मतदानाला येत आहेत आज. आणि आज मतदान करत असताना आपण आपला देश घडविण्यासाठी किंवा आपल्या देशाचा जो कोणी आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी या लोकशाहीमध्ये मतदान करणे हा फार महत्त्वाचा.